Bhoomiputra News, वास्तव बातमी.
सोलापूर जिल्ह्यातील अजितदादा गटाचे माजी आमदार भाजपमध्ये प्रवेशाच्या तयारीत असल्याच्या हालचालीनंतर आज कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी टेंभुर्णी इथं एक बैठक घेत पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी माध्यमांशी बोलताना इंदापूरमधून दत्तात्रय भरणे जरी अजितदादांना सोडून गेले तरी अजितदादांना काही फरक पडणार नाही अशा शब्दात पक्ष सोडू इच्छिणाऱ्या नेत्यांना अप्रत्यक्ष इशारा दिला. मात्र भरणे जर सोडून जात असतील तर त्यांची समजूत घालणं गरजेचं आहे आणि यासाठी जे नाराज नेते पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत त्यांची आपण भेट घेऊन समजूत घालणार अशी भूमिका आज नामदार दत्तात्रय भरणे यांनी मांडली आहे. अजून पक्षाच्या कोणत्याही नेत्यांनी पक्ष सोडण्याबाबत जाहीर वक्तव्य केलेलं नाही. जे नाराज आहेत त्यांची कारणं ही छोटीशी किंवा गैरसमजांमधून पुढे आलेली असतील, मात्र आपण त्यांची भेट घेऊन नाराजी दूर करू असा विश्वास भरणे यांनी व्यक्त केलाय. अजितदादा गटाचे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, दुसरे माजी आमदार यशवंत माने, सांगोल्याचे माजी आमदार दीपक आबा साळुंखे व माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे गट भाजपमध्ये पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. संदर्भात या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांची भेटही घेतली होती. त्यानंतर आता डॅमेज कंट्रोलसाठी आलेल्या कृषी मंत्र्यांनी आपण केवळ संवादासाठी आलो आहोत, डॅमेज कंट्रोलसाठी नाही असा खुलासा केला. मात्र नाराजांची भेट घेऊन समजूत घालणार असं सांगताना हा सर्व प्रकार केवळ डॅमेज कंट्रोलसाठी आणि पुढील गळती रोखण्यासाठी असल्याचं उघड झालंय. यावेळी बोलताना त्यांनी अजितदादा गटातही अनेक इच्छुकांची रांग लागली असून योग्य वेळी त्यांना प्रवेश देऊ असं सांगितलंय. अजितदादांचे सोलापूर जिल्ह्यावर खूप प्रेम असून जिल्ह्यातील नेते पदाधिकारी दादांवर प्रेम करतात, त्यामुळे कुणीही सोडून जाणार नाही असंही त्यांनी सांगितलंय. कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे काय म्हणाले ते पाहूयात.
त्या संदर्भात काय त्या बैठकीपासूनच ह्या सगळ्या बातम्या आहेत, त्यामध्ये राजन पाटील असतील, रणजित भैया असतील, यशवंत माने असतील.
त्याला हे ऐका ना, त्याचा आणि ह्या बैठकीचा काही विषयच नाही. ही बैठक अगोदरच 15 दिवसापूर्वी, ही बैठक 15
नाही पण ती बैठक कशासाठी झाली?
अहो, महायुतीत काम करते ते कामानिमित्त एकमेकाला भेटत नाही ते का?
दिवसापूर्वीच ठरलेली आहे. भेट आणि हां बस. त्यामुळं ह्या बाबतीमध्ये
ना, त्यामुळे लोकांचा, कार्यकर्त्यांचा विश्वास डळमळतोय, तुम्ही संभ्रम
संभ्रम अवस्था आहे.
आणि स्वतः राजन पाटील मुलाखतमध्ये सांगतायत.
निर्माण होतोय. मुख्यमंत्र्यांच्या व्यासपीठावर हेच लोक, दादांच्या व्यासपीठावर हे लोक, शिंदेच्या
हा
राष्ट्रवादी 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 काँग्रेसचे
व्यासपीठावर हे लोक, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय.
महायुतीमध्ये
कार्यकर्ते हाडामासाचे कार्यकर्ते आहेत, खूप चिकाट कार्यकर्ते आहेत.
महायुतीमध्ये असल्यानंतर
आणि समजा माझ्यासारखा मी जरी इंदापूरला अजितदादाला सोडून गेलं तर इंदापूर जनता अजितदादा पवार साहेबाला सोडणार नाही. त्यामुळे मी गेलं तरी दादाला काय फरक पडणार नाही. दत्तात्रय भरणे गेला तरी, दत्तात्रय भरणे गेला, मी इंदापूरचं फक्त सांगितलं, मी इंदापूरचं फक्त सांगितलं.
हे सगळ्यांना उत्तर. नाही नाही, जिल्हाध्यक्षांची
आणि जाऊ नये माझं म्हणणं, दत्तात्रय भरण्याचा काय समज गैरसमज असेल तो गैरसमज बसून तो निवृत्तींचा गैरसमज दूर करावा. दत्तात्रय भरणेने 100% घेणार पुढाकार.
आपण पुढाकार घेणार आहात का त्या स्वतः?
सगळ्याशी मी बोलणार आहे.
सगळ्याशी बोलणार आहे. आणि शेवटी त्यात कुठंतरी बारीकशा गोष्टी असतात, कुठं समज गैरसमज असतात. सगळ्याशी बोलून, सगळ्याशी कन्व्हिन्स करून, सगळ्याला विनंती करून.
निष्ठेला न्याय मिळाला नाही म्हणतात राजन पाटील.
तर या बाबतीमध्ये अजितदादा पवारसाहेबांना प्रश्न विचारला, त्याचं उत्तर अजितदादा पवारसाहेब योग्य ते देतील.
जिल्हाध्यक्षांच्या निवडीमुळे होत आहे.
मी खूप छोटा कार्यकर्ता आहे.
भाजपकडून ग्रामविकास विभागाने डेप्युटेशन.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.